छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीच्या समस्या उद्भवत होत्या. अनेक नागरिकांना वाहतुकीचे नियम सर्रास मोडताना सिग्नलवरून असून वाहने पुढे जात होते. असे असल्याने अपघातासह वाहतूक कोंडीच्या मोठ्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे आता नियम मोडणाऱ्या वाहनधारकांना लगाम लागणार आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील वाहतूक कोंडी असणाऱ्या महत्त्वाच्या चौकात एकशे बावन्न सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहे. यामुळे वाहतूक नियम मोडणाऱ्या चांगलाच लगाम लागणार आहे. या कॅमेऱ्याद्वारे वाहनांचा नंबर टिपून वाहन मालकांना ऑनलाईन चलन पाठवण्यास सुरुवात होणार असल्याचे पोलीस आयुक्त कार्यालयामार्फत सांगण्यात आले आहे. शहरातील सतरा महत्त्वाच्या चौकात हे कॅमेरे बसवले जाणार आहे. शहर पोलीस आणि स्मार्ट सिटीतर्फे हे कॅमेरे बसवण्यात येणार असून लवकरच याचे उद्घाटन देखील होणार आहे. कॅमेरे बसवल्यानंतर वाहतूक पोलिसांकडून यावर सातत्याने लक्ष ठेवण्यात येणार आहे. यामध्ये ज्या व्यक्तींचे वाहतुकीचे नियम मोडतील त्यांच्या वाहनांचा फोटो काढला जाणार आहे. तसेच त्यानंतर रस्त्यावर किंवा थेट ऑनलाईन पद्धतीने दंड भरावा देखील लागणार आहे. नाताळ सणानिमित्त शनिवारी, रविवारी आणि सोमवारी अशा सलग तीन दिवस सुट्ट्या आल्याने अनेक जण घराबाहेर पडले. त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून मुंबई पुणे मार्गावर चोवीस तासापेक्षा अधिक काळ ट्रॅफिक जाम असल्याचे पाहायला देखील मिळालं आहे. त्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेस व जुन्या महामार्गावरील देखील वाहतूक कोंडी झाली होती. तसेच खालापूर खोपोलीपासून पुढे घाट रस्त्यांना वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.